तर हे गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. सत्य घटना एक चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नमस्कार. आतापर्यंत खूप चांगलं प्रेम दिलं आहे, असंच प्रेम तुम्ही देत राहा. तर आजची जी स्टोरी आहे ती मी सोशल मीडियावर ऐकलेली आहे आणि मला असं वाटलं की तुम्हाला सगळ्यांना शेअर करावा म्हणून मी स्टोरी शेअर करीत आहे. आणि आतापर्यंत बरेच कमेंट आले की खूप छान तुमचे व्हिडिओ असतात, प्लस काही जण म्हणतात की म्हणजे तसं फील होत नाही हॉरर स्टोरी ऐकतोय तसं. तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की हॉरर स्टोरी सांगताना मागे जे बॅकग्राऊंड व्हॉइस सॉरी सॉन्ग असतं, जसे हॉरर सॉन्ग वगैरे, तसं टाकू की नको टाकू, जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला आपण वळूया आपल्या स्टोरीकडे. तर आजची जी स्टोरी आहे ना ही आहे कल्याण स्टेशनची. तर झालं असं की हे चार पाच मित्र असतात आणि त्याच्यामध्ये दोन तीन मुली मुली होते आणि दोन मित्र. तर हे पाच जण कॅटरस मध्ये काम करीत होते दादरला. तर एक दिवशी काय झालं, साडे दहा पावणे अकराचा टाइम असेल आणि त्याच्यामधून एक जे मैत्रीण होते तिची तब्येत अचानक खराब झाली, म्हणजे वॉमिटिंग, चक्कर यायला लागले. आणि हे मित्र राहत होते नवी मुंबईला. तर हे दोघांनी ठरवलं की चला आता त्या मुलगीला आपण तिच्या हॉस्टेलमध्ये सोडूया, कारण ती हॉस्टेलमध्ये राहत होती. आणि तिच्या संगती एक दुसरी मुलगी होती, ती कल्याणचीच होती. तर ती कल्याणची मुलगी होती, ती बोलली की राहू दे आजच्या दिवस मी माझ्या घरी घेऊन जाते, पण मी एकटी नाही घेऊन जाऊ शकत, तुम्ही दोघे या आणि आम्हाला सोडवा आणि तुम्ही नंतर जावा. तर ते बोलले ठीक आहे. आणि त्याच्यातला एक मुलगा आपला विरार साईडला राहायचा, तो गेला विरारला निघून आणि राहिले हे चार जण. तर मग ह्याने ठरवलं की ती मुलगीला सोडू आणि मग ते दोन्ही मुलं त्यांच्या घरी जाणार होते. ते पोचले कल्याणला, त्या मुलगीला घरी सोडलं दोन्ही मुलगीला. आणि निघताना जी मुलगी आहे तिची मम्मी बोलली की तुम्ही जातात ना घरी, तर जाताना जे आपलं हे ब्रिज आहे कल्याण स्टेशनचा त्याच्यावरून जावा, खालून जाऊ नका. तर हे दोन्ही मित्र बोलले ठीक आहे चालेल. तर आता आपण हे दोन मित्र त्याचे नाव देऊया, एकाचं नाव ब्रिजेश आणि एकाचं नाव सुदेश, बरोबर. तर ब्रिजेश बोलतोय ठीक आहे, आणि हे दोघे तिथून घरून त्यांना सोडलं आणि निघाले. आणि ही गोष्ट आहे दोन हजार पाच मधली.
त्या टायमिंगला ओला, उबेर, कॅब असं काही नव्हतं, फोन पण नव्हता त्या टायमिंगला. आणि हे मित्र निघाले चालत चालत स्टेशन पर्यंत आले आणि स्टेशनला आले तर तो ब्रिज दिसला त्यांना. तर ब्रिजेश बोलला, चल आपण ब्रिज वरून जाऊया. तर तो मित्र बोलला, अरे हा ब्रिज परत फिरून आपल्याला यायला लागन, त्यापेक्षा इथं बोर्ड लावलाय की स्टेशन तरफ जाने के लिए रस्ता असं लिहिलेलं, तर आपण इथूनच जाऊया ना, कशाला ब्रिज वरून जा, परत उतरा, परत फिरून या, टाइम वेस्ट होईल. तर ब्रिजेश बोलला, ते काकी आपल्याला असं असं बोललेले, जाऊया ना ब्रिज वरून, काय प्रॉब्लेम आहे. तर ह्या दोघांची तिथं बेहस व्हायला लागली. सुदेश बोलला खालून जायचा. नंतर तिथे कुठे ना कुठे ब्रिजेशला असं वाटलं की कुठं आपण वाद घालत बसूया, नाही तर असं वाद घालता घालता इथं सकाळ व्हायची. बोलला ठीक आहे चल जाऊया. हे दोघं मित्र खालून जातात. आता खालून जायला लागले. ब्रिज पण खूप मोठा होता आणि डिस्टन्स होतं थोडंफार स्टेशनचं. तर अचानकच ब्रिजेश मागं होता, त्याला एक थंड वारा असा त्याला अनुभवला. तर तो मागं वळून बघतोय तर कोणीच नव्हतं आणि गरमीचे दिवस, तर त्याला जरा अनकम्फर्टेबल वाटायला लागलं. ब्रिजेश सुदेशला बोलतोय, अरे आता एकदम थंड वारा आलेला, तुला फील झालं का? तर बोलतो हा मला पण झालं फील. तर बोलतो मला लय अनकम्फर्टेबल वाटते आणि भीती जरा वाटायला लागली. तर सुदेश बोलला अरे काय नाही, चल आपण जाऊया, काय टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. तर हे दोघं चालत चालत पुढे जातात. आता पुढे गेल्यानंतर अं त्यांना ना बेचैनी आणि घाम फुटायला लागतो, जशी अं घाबरायला लागतात दोघंच्या दोघं. तर सुदेश बोलला तू आता इकडं तिकडं काहीच बघू नको ब्रिजेश, आपण धावूया स्टेशन पर्यंत. तर ब्रिजेश बोलला ठीक आहे. आता ते फटाफट चालत होते, त्यांचं लक्ष एक पिलर होता त्याच्याकडे गेलं. तर पिलरच्या मागे एक माणूस उभा होता, कमीत कमी सात फुटाचा. आणि ह्या दोघांनी बघितलं. आता ते बघितल्यानंतर दोघं घाबरले. ब्रिजेश बोलतो अरे बघ त्या पिलरच्या मागे सात फुटाचा माणूस आहे. तर तो माणूस मोठा आणि विचित्र फेस होता त्याचा दिसायला. तर हे दोघं बोलले अरे आता, तर तो बोलला चल धाव आपण इथून पळूया. ते पळाले पुढे. पुढे पळाल्यानंतर जेवढं ते धावतात ना त्याच जागेवर येत येत होते सारखे सारखे. आणि तो जो माणूस पहिला लांब दिसला, नंतर सेकंड टायमिंगला ते त्या जागेवर आले, परत तो माणूस जवळ दिसायला लागला. परत थर्ड टाइमला तो माणूस जवळ दिसायला लागला. तर ह्या दोघांना वाटलं हा जे प्रकार आहे तो काहीतरी वेगळाच आहे. तर जे ब्रिजेश होता तो देवावर खूप भक्ती करायचा, म्हणजे त्याचा विश्वास होता. नंतर त्यांनी काय केलं, स्वामींचे मंत्र जाप करायचे चालू केले.
आणि सुदेशला पण बोलला, तू पण देवाचं नाव स्मरण करायचं चालू कर. तर हे दोघं देवाचं नाव घ्यायला लागले आणि परत चौथ्या टायमिंगला पण ते त्याच प्लेसवर आले आणि तो माणूस एकदम जवळ होता आणि दिसायला एकदम भयानक. तर हे बघून खूप घाबरले आणि परत पळाले ते तिथून. आणि देवाचं नाव सतत त्यांनी चालूच ठेवलं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नंतर ते तिथून येत होते परत पुढून फिरून, तर तिथे एक बाबा त्यांना दिसले. तर ते बाबा बोलले, काय झालं? तर हे बोलायला लागले का असं असं आम्हाला तिकडे दिसलं. तर बोलला, आता तुम्ही ह्या जाळ्यामधून तुम्हाला सुटका तर भेटणार नाही, पण एक उपाय आहे. त्या दोघांना एक लोखंड लोखंडचा सळ्या होता, दोघांना एक एक दिला आणि त्याला त्यांना बोलले का हा सळ्या घे आणि सरळ तुम्ही जसे आले तसे सरळ निघून जावा. आता जिथे चाललेत ना तिथे जा, सरळ जा, पुढे जाऊन तुम्हाला एक वळण दिसन, तिथून वळा, तुम्ही स्टेशनकडे पोहोचलेला असणार. तर हे दोघे आता काय करायचं, जे असेल ते ऍक्सेप्ट करायला लागतं. ह्या दोघांनी ते लोखंडचा सळ्या घेतला आणि ज्या दिशेने चाललेले त्या दिशेने गेले आणि त्या पिलर पासूनच गेले, सरळ पुढे गेले. त्या टायमिंगला तो माणूस त्यांना दिसला नाही तिथे आणि पुढे जाऊन एक वळण आला, वळलं आणि डायरेक्ट स्टेशन पाशी पोहोचले ते आणि समोरून ट्रेन पण येत होते. तर हे दोघे फटकरून ट्रेन मध्ये तर बसले जाऊन आणि बसल्यानंतर ते बोलायला लागले, अरे आपण जेव्हा तिथून तिथंच फिरत होतो तेव्हा ते आपल्याला बाबा दिसले नाही. आता हे देवाचा चमत्कारच म्हणू शकतो किंवा मानव असेल तर ठीक आहे, म्हणजे मनुष्य वगैरे असेल तर ठीक आहे, आपल्याला हेल्प केली, आणि देव असेल तर आपण जे काही देवाचं स्मरण करत होतो तर स्वामी आपल्या मदतीला आले असं समजूया. आणि ही एक त्यांच्या संगती जी घटना घडलेली ह्या एक प्रकारचा चकवा होता आणि ते सतत फिरून फिरून तिथंच येत होते. तर ही होती कल्याण स्टेशनला ह्या दोघा मुलांना अनुभव आलेला चकव्याचा एक प्रकार. आणि आता एक गोष्ट सांगू इच्छिते, व्हिडिओ खूप लांब होत आहे त्यासाठी क्षमा असावी. आता तुम्हाला जेव्हा कधीही चकवा लागतो तर आपण जसं पॅनिक होतो, घाबरतो, आपले म्हणजे जे माइंड आहे ते विचार करायचं कमी करतं आणि सतत आपण तेच विचार करतो, आता चकवा लागलाय तोच विचार करतो. पण जेव्हाही तुम्हाला चकवा लागतो ना, शांत बसायचं, पाणी जवळ असेल तर पाणी प्या आणि रिलॅक्स व्हा आणि एका जागेवर बसून घ्या. दहा पंधरा मिनिटं तुम्ही बसाल ना तर ते विचार जसे कमी होतील ना तसे तुम्ही ह्या चकव्यामधून ऑटोमॅटिक बाहेर येशाल. नाहीतर हा जे चकवा आहे ना तो सतत आपलं माइंड आपल्याला विचार करून देत नाही की पुढे काय करायचं. तर हा होता एक कल्याण स्टेशनचा अनुभव. तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अगर तुमच्याकडेही स्टोरी असेल ना तर जरूर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी नक्की सांगूया. तर हा होता अनुभव.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.